नमस्कार बालमित्रांनो, Dhanashri jadhav यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी महात्मा गांधी जयंतीनिमित्त अतिशय सुंदर आणि सोपे असे भाषण घेऊन आलेले आहे. चला तर करूयात सुरुवात. महात्मा गांधी देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचे सेनापती व जगातील परतंत्र लोकांना सत्याग्रहाचा नवा मार्ग दाखविणाऱ्या मोहनदास करमचंद गांधी यांचा जन्म गुजरातमधल्या पोरबंदर गावी दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी झाला. त्यांच्या आईचे नाव पुतळीबाई. शालेय शिक्षणानंतर इंग्लंडला बॅरिस्टर होऊन गांधीजी परत आले. चोवीसाव्या वर्षी ते दक्षिण आफ्रिकेत गेले. तेथील हिंदी लोकांना गुन्हेगारासारखे वागविणाऱ्या दक्षिण आफ्रिकेतील जुलमी गोऱ्या राज्यकर्त्यांविरुद्ध अनेक वर्ष गांधीजींनी लढा दिला. तेथे हिंदी लोकांना संघटित करून नाताळ हिंदी काँग्रेस ही संस्था स्थापून सत्याग्रहाचा नवा मार्ग दाखविला. एकोणीसशे पंधरा साली भारतात परत आल्यानंतर नामदार गोखल्यांच्या सांगण्यावरून एक वर्ष गांधीजींनी भारतभर प्रवास केला. सामान्य माणसाचे दुःख दारिद्र्य पाहून त्यांनी राष्ट्रसेवेचे व्रत घेतले. एकोणीसशे सतरा साली चंपारण्यातील शेतमजुरांना जुलमी इंग्रज मळेवाल्यांविरुद्ध सत्याग्रहासाठी संघटित केले. गांधीजींच्या प्रोत्साहनानेच गुजरातमधल्या खेडा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपल्या हक्कासाठी लढा दिला. एकोणीसशे एकोणीसच्या रौलट ॲक्टच्या काळ्या कायद्याविरुद्ध सत्याग्रहाच्या मार्गाने गांधीजींनी देशभर दौरा करून सरकारविरोधी निदर्शने, हरताळ, उपवास इत्यादींनी लोकमत जागृत केले. पंजाबमधील जालियनवाला हत्याकांडाने इंग्रजांची राक्षसी वृत्ती प्रकट झाली. अशा सरकारशी असहकार पुकारण्यासाठी गांधीजींनी आपल्या नवजीवन व यंग इंडिया साप्ताहिकातून सर्वांना आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन केले. खिलाफत चळवळीस पाठिंबा दिला. चौरी चौरा गावातील हिंसाचारामुळे गांधींनी चळवळ थांबवली, परंतु राजद्रोहाच्या आरोपाखाली गांधीजींना सहा वर्षांची शिक्षा झाली. एकोणीसशे तीस साली गांधीजींनी दांडी यात्रा काढून मिठाचा कायदा मोडून काढला. स्वातंत्र्याची लढाई गांधीजींनी घरोघरी पोचवली. गांधीजी उत्कृष्ट संघटक होते. स्वातंत्र्य लढा लढत असतानाच खादी प्रचार, राष्ट्रीय शिक्षण, शेती, हरिजनोद्धार, निसर्गोपचार, प्रार्थना, स्वच्छता, ग्रामोद्योग, गोपालन, कुष्ठसेवा इत्यादी आघाड्यांवर समाज समाजोद्धाराचे कार्य त्यांनी पार पाडले होते.
टॉलस्टॉय व रास्किन या तत्ववेत्त्यांच्या प्रभावाने त्यांना सर्वोदयाचे तत्त्वज्ञान सापडले. साबरमती आश्रम सुरू करून स्वावलंबी, सेवामय, त्यागी जीवन ते जगू लागले. खेड्यातील जनतेला मजुरी देण्यासाठी त्यांनी खादी व चरख्याचा गावोगाव प्रसार केला. अस्पृश्यांना हरिजन संबोधून हरिजन सेवा संघातून दलितोद्धाराचे गांधीजींनी कार्य केले. सत्य अहिंसेवर त्यांची निष्ठा होती. त्यांच्या आत्मकथेला सत्याचे प्रयोग असे नाव आहे. भारताच्या स्वातंत्र्याच्या मागणीसाठी ते दोनदा लंडन येथील गोलमेज परिषदेला हजर राहिले. एकोणीसशे बेचाळीसला चले जावची घोषणा करून करेंगे या मरेंगे हा नवा मंत्र त्यांनी दिला. तीस जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी नथुराम गोडसे या माथेफिरूने त्यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि एका तेजोमय जीवनाचा अंत झाला. एका तेजोमयी जीवनाचा अंत झाला. धन्यवाद मित्रांनो. जर तुम्हाला हा भाषणाचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. Take care, bye.